कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक.
Mandangad तालुक्यातील कुडूक बुद्रुक बोरीचा कोंड येथे श्री साई मंदिराचा दहावा वर्धापन दिन सोहळा कार्यक्रम आणि त्यानिमित्ताने श्री सत्यनारायणाच्या महापूजेचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. यावेळी श्री साईंच्या पालखी मिरवणुकीचा सोहळा अतिशय देखणा आणि नेत्र सुखावणारा असाच होता. या पालखी मिरवणुकीत सहभागी झालेल्यांनी कुणी डोक्यावरती तुळस घेतली होती, कुणाच्या हातात लेझिम होते, तर कुणी भजन गात होते, तर कोणी खालूच्या बाजावरती ताल धरून थिरकत होते. अत्यंत शिस्तबद्ध पण भक्तिभावाची किनार असलेली साईंच्या पालखीची मिरवणूक कुडूक बुद्रुक बोरीच्या कोंडातून जल्लोषात निघाली. यामध्ये लहान थोर महिला पुरुष सगळ्यांनीच आपले वय विसरून अगदी भक्तिभावाने कार्यक्रम सोहळ्याची मौज घेतली. त्यामुळे कार्यक्रम सोहळ्याची अगदी क्षणाक्षणाला रंगत वाढत होती. कुडूक बुद्रुक बोरीच्या कोंडातील सर्व ग्रामस्थांची एकी तसेच ऐक्याच्या बळावरती येथील सर्वच सार्वजनिक उत्सव मोठ्या उत्साहात साजरे करण्याची येथील परंपरा आहे.
नमस्कार, माझे नाव प्रफुल्ल दौलत अर्जुन. आम्ही मोजे कुडूक बुद्रुक बोरीचा कोण ग्रामस्थ आणि महिला मंडळ संलग्न नवतरुण विकास मंडळ आयोजित या ठिकाणी आम्ही मंदिराचा दहावा वर्धापन दिवस या ठिकाणी साजरा करत आहोत. या माध्यमातून आम्ही मुलांसाठी शैक्षणिक तसेच सामाजिक क्षेत्रात जे काम करतात त्यांच्यासाठी आणि जे इतर क्रीडा क्षेत्रामध्ये घवघवीत यश मिळवतात त्यांचे या ठिकाणी आम्ही सत्कार करतो. तसेच गावातील विविधतेने नटलेल्या आणि या ठिकाणी गावासाठी झटणाऱ्या व्यक्तींचे सम देखील या ठिकाणी मान सन्मानाचे आम्ही या वर्धापन दिनानिमित्त सत्कार करतो. आणि हा संपूर्ण कार्यक्रम आमचा श्री गावातर्फे आम्ही या ठिकाणी दहावा वर्धापन दिन अगदी जल्लोषात साजरा करत आहोत. त्यासाठी आम्ही तुम्ही या ठिकाणी उपस्थित राहून आम्हाला प्रबोधित करण्यासाठी आम्ही तुम्हाला देखील शुभेच्छा देतो. आणि सर्वांकडून पुन्हा एकदा आमच्या वर्धापन दिनानिमित्त तुम्हाला सुद्धा शुभेच्छा.